नमस्कार. कन्यागत महोत्सव समितीतर्फे दशहरा महोत्सवानिमित्त कृष्णा नदीची आरती आयोजित केलेली आहे. मुळामध्ये गंगेच्या काठावरती किंवा नाशिकला गोदावरीच्या काठावरती ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेपासून ते ज्येष्ठ शुद्ध दशमीपर्यंत दशहरा महोत्सव आयोजित केला जातो. दशहरा महोत्सवाच्या मागे एक कथा आहे. भगीरथानं स्वर्गामधून गंगा नदीची प्रार्थना केली आणि भगीरथानं प्रयत्न करून, मराठीमध्ये एक म्हण पडलेली आहे की भगीरथाचे प्रयत्न, तर त्या पद्धतीनं भगीरथानं खूप प्रयत्न करून स्वर्गामधून गंगेला पृथ्वीवर आणलं आणि तो दिवस होता ज्येष्ठ शुद्ध दशमीचा. आणि 10 दिवस गंगेची प्रार्थना करून भगीरथानं गंगा पृथ्वीवर आणली आणि त्यामुळं आपल्याकडे हजारो वर्ष ही परंपरा आहे की भगीरथाच्या या भगीरथ प्रयत्नानं जी गंगा आपल्या पृथ्वीतलावर आली, त्या पृथ्वीतलावर आलेल्या गंगेचा महोत्सव व्हावा आणि तिची पूजा केली जावी, तिची आरती केली जावी. माणूस चालत चालत पूर्वीच्या काळी गंगेला जात होता, म्हणून आपण स्नान करताना गंगा गंगेति यो ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकम स गच्छति हा श्लोक आंघोळ करताना सुद्धा म्हणतो किंवा आपल्या घरामध्ये बारडीमध्ये घेतलेलं पाणी अंगावर घेण्यापूर्वीसुद्धा आपण गंगेचं स्मरण करतो आणि गंगेची पूजा करतो आणि मग आंघोळ करतो. तर अशी आपली सर्व भारतीयांची श्रद्धा आहे आणि आयुष्यात एकदा तरी गंगेला जायला मिळावं अशी सगळ्यांची इच्छा असते. तर त्या अनुषंगानं आपल्या गावामध्ये जी नदी आहे ती कृष्णा नदी 1260 किलोमीटरचा महाबळेश्वरच्या इथून उगम झाल्यानंतर प्रवास करून विजयवाड्याच्या पुढे 60 किलोमीटरवरती ती समुद्राला मिळते. समुद्रगामिनी नदीचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. कराडला कृष्णा, ककुदमती आणि भागीरथी या नद्यांचा संगम, पवित्र संगम झालेला आहे आणि या संगमावरती आपल्या कराड कन्यागत महोत्सव समिती तसंच राधाकृष्ण देवस्थान न्यास या दोन्ही न्यासांच्या तसंच कृष्णा घाट या संस्थेच्या वतीनं दशहरा निमित्त 10 दिवस आरतीचं आयोजन केलेलं आहे. अनेक लोक या आरतीमध्ये रोज सहभागी होत आहेत आणि त्याचबरोबर रविवारी दशहरा महोत्सवाची समाप्ती येते आहे. त्या दिवशी आरतीचा मोठ्या प्रमाणावर नियोजन आहे. तसंच त्या दिवशी प्रसाद वाटप वगैरे सगळं होणार आहे. रोज काही भाविक आरतीला येत आहेत आणि आरतीला खूप चांगला प्रतिसाद देत आहेत. गंगेची शुद्धता राहावी, नदीची स्वच्छता राहावी, नदीकाठची स्वच्छता राहावी म्हणून सगळ्यांनी प्रयत्नशील असलं पाहिजे. हाच संदेश या आरतीच्या निमित्तानं द्यावा वाटतो. हीच प्रार्थना.